मात्र नेमकी जितेंद्र आव्हाडांची ही प्रतिक्रिया कशामुळे उमटली होती ते आपण आता जाणून घेणार आहोत. हिंदू खाटिकांसाठी मल्हार सर्टिफिकेशन देणार असल्याचं नितेश राणे यांनी जाहीर केलं होतं आणि राणेंच्या या नव्या धोरणामुळे नवीन वादाला आता तोंड फुटणार की काय ती शक्यता वर्तवण्यात येत होती. हलाल विरुद्ध मल्हार वाद आता पेटणार की काय अशी शक्यता वर्तवण्यात येते. काही दिवसांपूर्वीच छत्रपती संभाजी महाराज यांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य करतात आणि नंतर बलिदान दिनानिमित्त समाजवादी पक्षाचे अबू आझमी आणि एक्सवर पोस्ट करतात आणि अभिनंदन अभिवादन सुद्धा करतात त्यांना. आणि त्याचबरोबर नितेश राणे यांनी हलाल चिकन आणि मटन या विरोधात मल्हार सर्टिफिकेशन देणार असल्याचं सांगितलं होतं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
आपल्यासोबत समाजवादी पार्टीचे नेते रईस शेख आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. रईस सर, आज संभाजी महाराज यांचा बलिदान दिन आहे आणि अबू आझमी सर यांनी ट्विट केलेलं आहे, काय सांगा?
सिमी असो, अबू आसिम आझमी साहेब असो किंवा कोणताही भारतीय किंवा महाराष्ट्रीयन माणूस असो, आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान आणि त्यांचे विचारचे वारसे आहेत. आणि अबू आझमी साहेबांनी आज जे ट्विट केलं ना, ते पाच वर्ष मागे जाऊन त्यांचे टाईमलाईन बघा, प्रत्येक वर्ष ते करतात, याला काही कॉन्ट्रोवर्सी नाही. मी समाजवादी पक्ष, अबू आसिम आझमी साहेब आणि माझ्या वतीने हे स्पष्ट करतो की आमची आपले जे महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सर्व महापुरुषांचा आम्ही आदरही करतोय आणि त्यांचे सिद्धांतांवर आमचा पक्ष चालतोय.
अटकेपासून बचाव करण्यासाठी हा ट्विट केला असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण की काही दिवसांअगोदर त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यावेळी त्यांना त्यांना
त्यात कोणताही तथ्य नाही आहे. मी फक्त तुम्हाला सांगतोय, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाऊन पाच वर्ष मागे जाऊन त्यांच्या टाईमलाईन बघा.
सर, एक आता नितेश यांनी व्यक्त केलेलं वक्तव्य केलेलं आहे हलाल चिकन आणि मल्हार चिकन सर्टिफिकेशन, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
त्यांचं स्वागत आहे. त्यांनी एक ऑप्शन क्रिएट केलेला आहे, ज्याला हलाल पाहिजे ते हलाल घेईल, ज्याला मल्हार पाहिजे ते मल्हार घेईल, त्याच्यामध्ये वाद काय?
पण आता हलाल आणि मल्हार चिकन मध्ये, कारण की फक्त मल्हार हिंदू लोकांकडूनच घ्यायचं असं त्यांनी देखील म्हटलेलं आहे.
कोण ऐकतोय त्यांचा? तुम्ही आणि राजकारणी लोकांमध्ये काय त्याचा प्रतिसाद नाही. आणि ज्याला जे पाहिजे ते घेणं हे संवैधानिक अधिकार आहे लोकांचा, आणि त्यांनी एक ऑप्शन क्रिएट केलं, त्याचं स्वागत आहे.
आपल्यासोबत Congress चे नेते अमीन पटेल, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, अबू आझमी यांनी आज संभाजी महाराज बलिदान दिन आहे त्या संदर्भात ट्विट केलेलं आहे, काय सांगा? कारण की काही दिवसांअगोदर संभाजी महाराज.
ते तुम्ही त्यांना विचारा. मला हे सांगायचे आहे, छत्रपती शिव शिवाजी महाराज आणि त्यांच्या कुटुंबियांच्या ल- महाराष्ट्रामध्ये नाही जगामध्ये त्यांचा एक इतिहास आहे. लोक त्यांना आदर करतात आणि आम्ही पण त्यांना आदर करतो. ते कशाला ते त्या- त्यावेळी सांगितले, आज कशाला ट्विट केले, पण छत्रपती शिवाजी महाराजच्या आमच्या मनामध्ये लय प्रेम आहे, लय आदर आहे आणि सर्वां सर्वां सर सर्व लोक त्यांचा आदर करतात.
सर, हलाल चिकन विरोधात आता नितेश राणे यांनी आवाज उचलला आहे, मल्हार चिकन सर्टिफिकेशन, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे काय खायचं आहे, काय नाही खायचं आहे. आज ते हल्ला हलाल आणि मल्हार, उद्या ऑर्गॅनिक आणि नॉन ऑर्गॅनिक, टमाटा काय खायचा, कांदा काय खायचा, बटाटा काय खायचा, फिश काय खायचा, मटण खायचा, ह्याच्यामध्ये लोकांना काय रस नाहीत. महाराष्ट्राच्या जनता त्रस्त आहेत. निलेश राणेने कृपा करून युवकांना रोजगार केव्हा मिळणार नाही त्याच्यावर बोलावं. सकाळी उठून आमची जे लाडकी बहीण आहे त्यांचे एकवीसशे रुपया द्यायचे होता ते कधी मिळणार हे सांगायच्या. किसानाची कर्जमाफी केव्हा करणार हे सांगायच्या. महाराष्ट्राची जे अर्थव्यवस्था डामाडोल झाली आहे ते कसं कंट्रोल करतील त्याच्यावर काय सांगायचं.
पण त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आता हिंदू लोकच फक्त हे मल्हार चिकन विकू शकतात आणि याच ठिकाणी येऊन घ्यायचं.
ज्यांना जे पाहिजे त्यांना तिकडून घेऊ द्या ना. तुम्हाला नाही मला नाही, साहेबांना काय प्रॉब्लेम आहे? ज्यांना जिकडून घ्यायचं ते घेईल.
ज्यांना जिकडून घ्यायचं ते तिकडून घेतील असं अमीन पटेल यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.